या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बोदवड तालुक्यातील जामठी येथील चिंकाबाई सखाराम महाजन आणि उच्च माध्यमिक विद्यालयात गणेश चतुर्थी निमित्त वाजत गाजत गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. श्री गणेश चतुर्थी सणाचं महत्त्व लक्षात घेऊन शाळेमध्ये श्री गणेशाचं ढोल ताशे वाजत गाजत गणेशाची मूर्ती शाळेत आणण्यात आली आणि प्रतिष्ठापना करण्यात आली. शाळेच्या प्रांगणातील गणेश मूर्तींचे हिंदू संस्कृतीप्रमाणे प्राचार्य कोळी सर आणि शिक्षक विद्यार्थी यांच्या हस्ते इथे पूजा अर्चना करण्यात आली. त्यानंतर सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आरतीने भाद्रपद तिथी शुभ मुहूर्तावर श्री गणेश मूर्तीची स्थापना केली आणि इथे ढोल ताशांच्या गजरात तसंच अगदी सांगीतिक कार्यक्रमामध्ये इथे जोरदार गणरायाचं आगमन झालं. यावेळेस मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती जे आहे हे आदराचं आणि प्रथम स्थान आपण त्याला देत. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.